आजपासून शाकंभरी नवरात्र उत्सवाला प्रारंभ झालाय. या निमित्तानं कोल्हापुरातील देवांग कोष्टी समाजाच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. शाकंभरीचं मूळ स्थान कर्नाटकातील बदामी आहे, तर कोल्हापुरातील अंबाबाई मंदिर परिसरातही शाकंभरीचं छोटेखानी देऊळ आहे. आज या मंदिरात भाविकांची गर्दी झाली होती. आजपासून 16 जानेवारीपर्यंत शाकंभरी देवीचा नवरात्र उत्सव असणार आहे. कर्नाटकातील बदामीमध्ये शाकंभरी म्हणजेच बनशंकरी देवीचं मोठं मंदिर आहे, तर अंबाबाई मंदिराच्या प्रांगणात देवस्थान समितीच्या कार्यालयाशेजारी शाकंभरीचं छोटेखानी मंदिर आहे. शिंगणापूरजवळही शाकंभरीचं मंदिर आहे. या दोन्ही ठिकाणी आज भाविकांची गर्दी होती. नवरात्राच्या आजच्या पहिल्या दिवशी देवांग कोष्टी समाजाच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रम झाले. ज्ञानेश्वरीचं सामुदायिक पारायण आणि देवी सप्तशती पाठ वाचन झालं. प्रारंभी श्री चौंडेश्वरी देवीच्या पालखीनं या सोहळ्याला सुरुवात झाली. मंगळवार पेठ परिसरातून पालखीची नगर प्रदक्षिणा निघाली. यामध्ये 300पेक्षा अधिक भाविक सहभागी झाले होते. नवरात्राच्या आजच्या पहिल्या दिवशी श्री चौंडेश्वरी देवीची कमळारूढ रूपातील पूजा नंदकुमार कुलकर्णी आणि श्रेयस माणगावकर यांनी बांधली होती, तर श्री ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांच्या प्रतिमेचं पूजन विठ्ठलराव डाके आणि सौ रुक्मिणी डाके यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राजेंद्र ढवळे, योगीराज साखरे, राहुल कवडे, गजानन समंग, मोहन भोसले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.